जगाची टोपी इकडे आली.
नाही 50 रुपयाला कवटाळलं लगेच.
आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर मित्रांनो, आज आपण बघणार आहोत केळशीतली यात्रा, रथ उत्सव असतो mahalaxmi देवीचा, तर तो रथ उत्सव तो बघणार आहोत आणि यात्रासुद्धा आहे. तर बाजार वगैरे करूया, बाळासाठी खेळणी वगैरे घ्यायचे आहेत, तर त्यासाठी तुम्हाला हा व्हिडिओ पूर्ण बघावा लागेल. आणि रथ उत्सव जो असतो तो mahalaxmi देवीची पालखी असते, पालखी म्हणजे रथ असतो. हा रथ जो असतो ना तो पूर्णपणे म्हणजे खाली न ठेवता पूर्ण गावात फिरवला जातो आणि शेवटी तो परत मंदिरात जाऊन नेला जातो. आणि मित्रांनो, हा जो उत्सव असतो ना हा चैत्र पौर्णिमेच्या दिवशी असतो. त्याच दिवशी हनुमान जयंतीसुद्धा असते आणि तेव्हाच हा उत्सवसुद्धा असतो. तर म्हणजे दोन्ही उत्सव असतात, म्हणजे रथ उत्सव पण होतो आणि चैत्र पौर्णिमेनिमित्त रथ उत्सव होतो आणि यात्रा ही हनुमान जयंतीनिमित्त भरते असं मला माहीत आहे. बाकी तुम्हाला जेवढी माहिती जर समजा असेल, तुम्ही केळशीतून असाल किंवा केळशीच्या जवळपास असाल तर प्लीज कमेंट करा आणि सांगा. तर अशा पद्धतीने व्हिडिओ राहणार आहे. आणि तुम्हाला मी इतर व्हिडिओंचे सुद्धा लिंक खाली दिलेले आहेत, म्हणजे त्याच्यामध्ये करंजाईचा बाजार असो किंवा मासेमारी असो समुद्रातली, खोल समुद्रातली, ह्यांच्यासुद्धा तुम्हाला लिंक मी दिलेले आहेत, तर त्यासुद्धा तुम्ही बघू शकता. खूप छान आहेत व्हिडिओ. आणि सगळ्यांना thank you. तुम्ही आतापर्यंत मला जवळपास 14,000 सबस्क्रायबर झालेले आहेत, म्हणजे आपली फॅमिली जवळपास 14,000ची झालेली आहे. तर सगळ्यांच्या मनापासून धन्यवाद. असेच सबस्क्राईब करा आणि असेच सपोर्ट करत राहा. तर धन्यवाद आणि आपला व्हिडिओ हा सुरू करूया. सगळ्यांनी आठवण करून सबस्क्राईब करा प्लीज. तर चला भेटूया आता रथोत्सवाला. कैवल्य काय बघ, घाबरून जाईल. हा, जातो जातो जातो.
ये ना खाली जा ना रे, खांदा घाल ना, कांदा घाल.
हॅलो,
काय म्हणतो, बरं आहेस ना? ठीक ना एकदम?
तर मित्रांनो, आम्ही आता चाललोय बाजारामध्ये. इकडे काजल आहे, इकडे बाळा आहे, कैवल्य लय खुश आहे.
बाळाची टोपी उडू राहिली.
हां, बाळाची टोपी उडते, बघू शकता तुम्ही. आणि इथं आता आपले नवीन 3 पाहुणे ॲड होतील, ते वरती आहेत. तर मित्रांनो, आम्ही आता यात्रेसाठी आलोय, म्हणजे जत्रा भरलेली आहे इथं आणि सगळी मंडळी इकडे आहे, तुम्ही बघू शकताय. हे बघा, सगळी मंडळी आहे. तर मित्रांनो, इथून सुरुवात झालेली आहे यात्रेसाठी, म्हणजे जत्रा भरलेली आहे. तर बघूया, मस्त बघत बघत जाऊ. इकडं भांड्यांचं दुकान आहे वाटतं, गर्दी बघताय तुम्ही किती आहे. इकडे पूर्ण भांड्यांचं आहे मित्रांनो.
पण हीच आहे ना?
खायला बेकार गर्दी आहे.
कोणते
विचार ना, पुढं जाय जरा.
220.
घेतेस नाही ना?
भंगार मधले ठेवलं का काय असं?
दाखव ना फिरवून. इकडं इकडं बेस.
हा बघूया, आईला आले की बघूया आपण.
हा बाळा बाळाला खाणार. आणि हे खाली तर
500.
कितीला आहे हा? कितीला आहे?
बाबा रिक्षा. जगाची टोपी इकडे आली. काकी, ओ काकी, हे कितीला आहे गाडी?
जाऊ देव तिकडं, घे चल.
हा चला, मंकी मॅन आलं.
100ला ना?
नाही, 50 रुपयाला. कवटाळलं लगेच. स्माइल बघ, स्माइल बघ चेहऱ्यावर.
तिकडे बघ, तिकडे बघ, तिकडे बघ.
ए
बिचारा पाणी बी नाही पिणार. चला.
तर मित्रांनो, अशा प्रकारे असं तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट्स करून नक्की सांगा आणि असेच व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनल नक्की सबस्क्राईब करा. तर धन्यवाद व्हिडिओ बघण्यासाठी. चला लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.